षद निवडणूक दोन हजार पंचवीस नगरपालिकेच्या नोव्हेंबर शनिवारी या दिवशी अकरा वाजेपासून दोन वाजेपर्यंत माझ्या स्वतः घरी संस्कार विद्यालयाच्या पाठीमागे बोलविण्यात आली आहे उदगीर शहरातील सर्व वाड्यातील इच्छुक उमेदवारांनी आपण अपन स्वतः आपल्या कार्यकर्त्यासोबत येऊन मुलाखत द्यावं एम पक्षातर्फे ज्या ज्या उमेदवाराला थांबायचं आहे त्यांनी आठ तारखेला येऊन आपली उमेदवारी मागणी करावी व उमेदवारी आज घेऊन जावे

मजलिस इतिहादुल मुस्लिमीन की इच्छुक उम्मीदवारों की बैठक आठ तारीख बरोज़ हफ्ता सुबह ग्यारह बजे से दो बजे तक सैयद ताहिर हुसैन इनके घर पर नांदेड़ रोड संस्कार स्कूल के पीछे सभी इच्छुक उम्मीदवारों से गुजारिश है कि अपने अपने वार्ड के कार्यकर्ताओं को लेकर सैयद ताहिर हुसैन साहब इनके घर पर 11 बजे से 2 बजे तक पहुंचे और अपने उम्मीदवारी का फॉर्म लेकर जाए दो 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 दो।